स्वतःच्या बहिणीसाठी वाघ, मग दुसऱ्यांच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा का होतोस, हे बॅनर घेऊन Republican Party of India Athawale Sangli शहर जिल्हा व युवक आघाडीच्या वतीने महिला अत्याचाराविरोधात मिरज येथे निदर्शने करण्यात आली व आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना देण्यात आले.
भारत देशामध्ये ठिकठिकाणी महिला, लहान मुलांवर, मुलींवर अत्याचार होत आहे आणि त्या अत्याचाराला कुठं वाचा बसवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, आठवले गटाच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरलेला आहे. मी सरकारला एवढीच विनंती करतो की फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब लवकरात लवकर नवीन कायदा काय तर अंमलबजावणी करून या असल्या लोकांना चाप बसवण्यासाठी फाशीची शिक्षा कायद्यात बसली पाहिजे. आणि मी एवढं सरकारला सांगतो, हे कुठं तर थांबलं पाहिजे ना. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी बापू बिरू वाटेगावकर तयार होईल हे सरकारनं लक्षात घ्यावं आणि हे थोडं आरोपींना फाशी शिक्षा होण्याबाबत आमचा पाऊल उचललेला आहे, सरकारकडे विनंती करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं मिरज येथे आज आम्ही जाहीर निदर्शने करण्यास उपस्थित राहिलो आहे. अशा घटना फुले शाहू आंबेडकर, माता सावित्री, जिजाऊ यांच्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, हे कुठेतरी खूप वाईट आणि निंदनीय आहे. अशा घटना महाराष्ट्रामध्ये ज्या घडत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी शासनाने एक कायदा करणं आवश्यक आहे. आणि बदलापूरच्या घटनेमध्ये महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्र्यांनी एस I T चौकशी मार्फत त्या आरोपीला शिक्षा करण्याचे पाऊल उचलले आहेत. पण आमची मागणी आहे की त्या नराधमाला प्रथमतः फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठेतरी अबाधित राहिला पाहिजे, महिलांवर अत्याचार रोखले गेले पाहिजेत. त्यासाठी फक्त निदर्शने निषेध व्यक्त करूनही या समस्या सुटणार नाहीत. समाजाने कुठेतरी या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि अशा नराधमांना कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे. एवढंच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती करतो की या घटना कुठेतरी यांना वेठीस आणून रोखणं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी शासनाने योग्य ती पावले उचलावी.